या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते थेट मुंबई हायकोर्टातून. कोर्टाचा भाजप नेत्याला सर्वात मोठा दणका. उद्धव ठाकरेंच्या घरी मातोश्रीवर जाऊन दोन लाख रुपये द्या, अन्यथा. नेमकं काय घडलंय मुंबईत? मित्रांनो, ठाकरेंचा सर्वात मोठा रुबाब. मित्रांनो, बातमी सविस्तर जाणून घेऊया. नांदेडमधील भाजप नेते मोहन चव्हाण यांनी याचिका दाखल केली होती. त्यांना डिमांड ड्राफ्टद्वारे प्रत्यक्ष ठाकरेंना हे पैसे द्यावे लागतील असे कोर्टाने जबर सुनावले आहे. चव्हाण हे बंजारा समाजातील असून दर्शनशास्त्रामध्ये डॉक्टरेट असल्याचा दावा ते करतात. त्यांनी याचिकामध्ये म्हटले होते की एका कार्यक्रमात पुजाऱ्यांनी दिलेले पवित्र भस्म लावण्यास उद्धव ठाकरेंनी नकार दिला होता. त्यामुळे त्यांच्या भावनिक धार्मिक भावना दुखावल्या आहेत. न्यायाधीश यांनी मेहरे यांच्या खंडपीठाने एकोणतीस ऑगस्ट रोजी दिलेल्या आदेशात म्हटले आहे की कायद्याची प्राथमिक माहिती असलेली व्यक्ती म्हणेल की ही याचिका म्हणजे कायदेशीर प्रक्रिया नाही, हा कायद्याचा दुरुपयोग आहे. त्यामुळे सेलिब्रिटी बनण्यासाठी त्याचा वापर करण्याशिवाय काही नाही. अशी याचिका समाजातील सन्मानित सदस्यांची प्रतिमा खराब करतात. अनेकदा अशी याचिका चुकीच्या उद्देशाने दाखल केल्या जातात. उद्धव ठाकरेवर करण्यात आलेले आरोप मुळातच कोणत्याही आधाराशिवाय असल्याचे दिसत आहे, असे म्हणत कोर्टाने याचिकाकर्त्याला चांगलेच फटकारले आहे. कोर्टाने चव्हाण यांना याचिका परत घेण्याची परवानगी देताना म्हटले की कायदेशीर प्रक्रियेचा दुरुपयोग केल्यामुळे दंड लावण्यासाठी हे योग्य प्रकरण आहे. त्यानंतर खंडपीठाने त्यांना तब्बल दोन लाख रुपयाचा दंड केला आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे घरी जाऊन तुम्हाला ते पैसे द्यावे लागतील असं एक कोर्टाने सुनावले आहे. पैसे न दिल्यास कठोर कारवाईचा इशाराही कोर्टाने चव्हाण यांना दिला आहे. त्यामुळे भाजपच्या या नेत्याच्या अडचणीत मात्र प्रचंड मोठी वाढ झाली आहे. उद्धव ठाकरेंना कोणत्या ना कोणत्या गोष्टीत गु अडकवणं हे सध्या चालू आहे. मात्र मात्र प्रत्येक वेळी उद्धव ठाकरे भाजपला पुरून उरतात हे आता निश्चित झालं आहे. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये द्या. धन्यवाद.